नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझ्या किचनमध्ये मी माझ्याच आवडीचं एक भाजी केली आहे आणि तिचं नाव आहे भरली वांगीची भाजी. हे खायला एकदमच जबरदस्त लागते आणि भरली वांगी हे सगळ्या जणांनाच खूप आवडते. मग चला तर मंडळी, एकदम सोप्या पद्धतीने ही भरली वांगीची भाजी करूया. त्याच्यासाठी मी इथं 8 वांगी घेतली आहे, जे की हे 3 माणसासाठी भाजी पुरेशी होईल. वांगी इथं काटेरी आहेत व ते आत्ताच बाजारातून आणलेली आहेत. आता आपल्याला इथं फोडणीसाठी एक कांदा बारीक कट करायचा आहे. तसंच थोडंसं कोथिंबीर जे की स्वच्छ धुवून मी इथं बारीक कट करून ठेवलेली आहे. अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट पण घेतलेली आहे. त्याचबरोबर 1 वाटी आपल्याला सुकं खोबरं खिसून घ्यायचं आहे. अर्ध वाटी भाजलेले शेंगा व 2 चमचे तीळ एवढं इथं घ्यायचं आहे. तसंच 1 चमचा हळद, 1 चमचा धने मसाला, 1 चमचा मीठ व 2 चमचे हे लाल मिरची पावडर आपल्याला घ्यायची आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर कढई ठेवून आपल्याला हे सुकं खोबरं इथं भाजायचं आहे. किंचित लालसर इथं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस हे मीडियम असं इथं ठेवायचं आहे. किंचित खोबरं लाल झालं की त्याच्यामध्ये तीळ हे घालायचं आहे. आता खोबरं आणि तीळ हे एकत्रच आपल्याला इथं 1 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि आपण पाहू शकता आता खोबरं आणि तिळचा कलर बदललेला आहे. मग एका प्लेटमध्ये मी हे सगळंच काढून घ्यायचं आहे व ते किंचित असं आपल्याला इथं थंड पण करायचं आहे आणि आपण पाहू शकता आता हे सगळं प्लेटमध्ये काढलेलं किंचित थंड असं इथं झालेलं आहे. आता एक मोठं मिक्सरचं भांडं घेऊन आता आपण वांग्याचं भरण म्हणजेच त्याचा मसाला कसं करायचं ते इथं बघणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं आणि तीळ भाजलेलं घातल्यानंतर त्याच्यामध्ये एक टोमॅटो जे की मीडियम आकाराचा आहे ते बारीक कट करून घातलेली आहे. तसंच सुके मसाले व गरम मसाल्यामध्ये फक्त किंचित शहाजिरे व 4-5 काड्या दालचिनी असं हे इथं घालायचं आहे. आणि परत याच्यामध्ये मी किंचित जे की जेवढं कोथिंबीर मी इथं कट करून ठेवले होते त्याच्या अर्धं कोथिंबीर मी इथं मिक्सरच्या भांड्यात घालत आहे. तसंच हे अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट पण घालून एकदम बारीक इथं आपल्याला वाटायचं आहे. आणि आपण पाहू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक अशी पेस्ट मी इथं तयार केली आहे. आता नंतर मी इथं भाजलेले शेंगा घालत आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मोठं मोठं असं आपल्याला शेंगा इथं वाटून घ्यायचे आहेत आणि आपण इथं पाहू शकता आता वांगीचं भरण हे एकदम तयारच झालं आहे. आता आहे वांगी कट करायचं. मग आता हे भरली वांगीसाठी वांगी कसे कट करायचं तर सुरुवातीला मी इथं देठचं भाग हे कट करणार आहे. पाहिजे तर तुम्ही याच्यावरचे असलेले काटे पण इथं कट करू शकता, पण मी काटा न काढता फक्त देठ एवढंच कट करून ह्या वांगीला चौकोन असं इथं कट करणार आहे. आणि आपण इथं पाहू शकता चौकोनी कट केल्यानंतर याच्यात किडे किंवा आळ्या आहेत का हे पण आपल्याला इथं चेक करायचं आहे.
अशा पद्धतीनं सगळे वांगे इथं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. परत एकदा मी सेकंड वांगी पण कट करून इथं तुम्हाला दाखवत आहे. आता या वांगीमध्ये पण कट केल्यानंतर आपण चेक करून बघायचं आहे मध्ये वांगी किडकी आहे का नाही आहे. मग अशा पद्धतीने आपल्याला सगळेच वांगी इथं कट करायचे आहेत आणि शिवाय ते चेक करत पण राहायचं आहे. आता इथं माझे सगळेच वांगी कट करून झालेली आहेत. आता हे वांगी कट केल्यानंतर त्याला असंच न ठेवता आपल्याला इथे एका भांड्यामध्ये अर्धं भांडं पाणी घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालत आहे. आता या मिठाच्या पाण्यामध्येच आपल्याला कट केलेले सगळेच वांगी इथं घालायचे आहेत, जेणेकरून वांगी हे काळे पडणार नाहीत. कधी पण वांगी कट केल्यानंतर मिठाच्या पाण्यात घालणं खूप जरुरी आहे. आणि व्यवस्थित हे मिठाच्या पाण्यामध्ये 2 मिनिटापर्यंत मी इथं बुडून ठेवली आहे. आणि ते बुडून ठेवल्यानंतर आता सगळेच वांगी मी इथं बाजूला काढून ठेवते, कारण आता मला ह्या वांगीमध्ये मसाला भरायचा आहे. आणि आपण इथं पाहू शकता मिठाच्या पाण्यातून मी इथं वांगी बाजूला काढलेली आहे आणि आता वांगीचा मसाला पण इथं मी जवळ घेत आहे. मिक्सरमधलं सगळंच वाटलेलं मसाला एका प्लेटमध्ये इथं काढलेली आहे. आता मसाला भरताना वांगी इथं एक मी हातात घेतलेली आहे आणि ती थोडीशी फाकून त्याच्यामध्ये इथं मसाला भरत आहे. आणि आपल्याला पण असंच करायचं आहे. वांगीला किंचित असं फाकून त्याच्यामध्ये जेवढा बसेल तेवढा मसाला आपल्याला दाबून दाबून इथं भरायचा आहे. व्यवस्थित सगळीकडे मसाला लागेल असं वांगी आपल्याला इथं भरून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला दुसरी वांगी भरून दाखवते. किंचित अशी वांगीला मी फाकवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे मसाला घातलेली आहे आणि दोन्ही बाजूनं फाकवून आपल्याला व्यवस्थित असं वांगीमध्ये मसाला भरायचा आहे. मग इथं सगळ्याच वांगीला हे मसाला लावायचं काम झालेलं आहे आणि आपण पाहू शकता. आता आहे हे वांग्याची भाजी फोडणी टाकायची वेळ. आता त्याच्यासाठी कढईमध्ये मी 3 पळी तेल घातलेली आहे. तेल तापल्यावर आपल्याला जे बारीक कांदा आपण कट करून ठेवलं होतं ते ह्या तेलामध्ये सोडायचं आहे आणि किंचित गोल्डन कलर येईपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आपण पाहू शकता कांद्याने कलर आता बदललेला आहे. मग आता ह्याच्यामध्ये आपण जे वांगी भरून ठेवलं होतं ते सगळेच वांगी आपल्याला इथं कढईमध्ये तेलामध्ये सोडायचं आहे. आणि आपण इथं पाहू शकतो वांगी तेलामध्ये सोडल्यानंतर 2 मिनिटापर्यंत याला हळूहळू असं इथं आपल्याला परतायचं आहे, जेणेकरून वांगी हे सगळीकडूनच व्यवस्थित इथं परतले जावे. गॅसची फ्लेम हे एकदम बारीक असं ठेवावी व आता 2 मिनिटासाठी ह्या वांगीला आपण झाकून ठेवूया, जेणेकरून तेलातच वांगी हे दमून येतील. आणि आता 2 मिनिट झाल्यानंतर मी याच्यावरचं झाकण काढते आणि वांगीला परत एकदा व्यवस्थित इथं परतून घेतले.
आपण पाहू शकता तेलातच वांगीने कलर आपला बदललेला आहे, म्हणजे सगळीकडूनच ते पूर्णपणे हे वाफले गेलेले आहेत. आता वांगी भरल्यानंतर पण जे मसाला शिल्लक राहिला होता तेवढा सगळाच मसाला आपल्याला ह्या वांगीवर इथं सोडायचा आहे. आणि आपण पाहू शकता तेलामध्येच आता मी हे सगळंच मसाला सोडून ह्या मसाल्याला पण 2 मिनिटांपर्यंत तेलातच आपल्याला इथं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आपण पाहू शकता आता मसाला आणि वांगी परत मी 2 मिनिटांसाठी हे व्यवस्थित तेलामध्येच इथं परतत आहे, जेणेकरून मसाला पण व्यवस्थित असं इथं भाजला जावा. मस्त खमंग असं आता हे मसाल्याचा वास इथं सुटलेला आहे आणि शिवाय हे व्यवस्थित आता तेलामध्ये भाजलं पण गेलेलं आहे. आता आपल्याला थोडंसं पाणी हे कोमट करायचं आहे आणि हे कोमट पाणीच मी हे मिक्सरचं भांडं धुवून ह्या वांगीवर इथं सोडणार आहे. तर एकदाच सगळंच पाणी न सोडता पहिल्यांदा मी इथं किंचित अर्धा ग्लास एवढं पाणी इथं सोडलेली आहे आणि मग पाणी सोडल्यानंतर परत वांगी इथं मी एकजीव असं फिरवत आहे. आता ह्या ठिकाणी माझ्या लक्षात येणार आहे आपल्याला ग्रेव्ही किती पातळ पाहिजे आणि किती घट्ट आहे. आता वांगी अजून शिजायचं आहे आणि ग्रेव्ही तर अजून मला इथं घट्टच वाटत आहे, मग त्याच्यासाठी मी आणि किंचित अर्ध वाटी पाणी इथं सोडलेली आहे आणि जे राहिलेलं कोथिंबीर आहे ते पण ह्या वांगीवर इथं सोडलेली आहे. आणि परत एकदा कढईमधून हे चमचा फिरवते आणि मग याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. त्याच्यासाठी मी कढईवर एक झाकण ठेवलेली आहे. त्या झाकणावर आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा सोडायचं आहे, जेणेकरून वांगी शिजताना खाली करपणार नाही, म्हणून त्याच्यासाठी थोडंसं वर पाणी सोडणं जरुरी आहे. आता 5 मिनिटांनंतर मी हे झाकण काढून बघते तर काय माझे सगळेच वांगी इथं मस्त असे शिजलेले आहेत. म्हणजेच वांग्याची भाजी आता हे बनवून तयारच आहे. मग मी आता इथं ग्रेव्ही बघते, हे ना घट्ट आहे ना एकदम पातळ आहे, एकदम परफेक्ट अशी ग्रेव्ही इथं तयार झाली आहे. तर मग काय मंडळी, सगळ्यांनाच आवडेल असे एकदम चमचमीत भरले वांग्याची भाजी इथं बनवून तयार आहे. मग काय येणार ना मंडळी तुम्ही पण जेवायला. माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो बरं का, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू.